फुलांचा सुगंध केवळ वाऱ्याच्या दिशेने पसरतो, तर चांगल्या व्यक्तीचं गुणवत्ता सर्व दिशांमध्ये पसरते. नमस्कार, मी पूजा तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तर जे लोक खूप जास्त बोलतात किंवा ज्या जागेवर बोलायचं नाही आहे त्या जागेवर बोलतात किंवा कुठं बोलू नये ह्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलही सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओंची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण ना कधी कधी खूप बोलतो, मनातलं सारं काही समोरच्याला सांगून बसतो, पण आपली हीच सवय आपल्याला घातक ठरू शकते आणि हेच अनुभव प्रत्येकाने कधी ना कधी घेतलेले असतात. भावनेच्या भरात जे नाही बोलायचं आहे ते देखील आपण बोलून जातो. मग कधी कधी असं होतं की आपण ज्या गोष्टी प्रामाणिकपणे किंवा मोकळ्या मनाने समोरच्याला सांगत असतो, मग तो माणूस किंवा तो समोरचा व्यक्ती त्या गोष्टीचा बाव कुठंपर्यंत करेल व कोणाकोणाला जाऊन कशा पद्धतीने सांगेल हे आपल्याला मात्र माहीत नसतं. मग उगाचच आपल्या गोष्टी किंवा आपल्या ज्या पर्सनल लाईफशी रिलेटेड ज्या गोष्टी आहे त्या आपण इतरांना सांगताना दहा वेळा विचार करायचा. जेव्हाही आपण समोरच्याला बोलतोय, आपण मनमोकळेपणे बोलायला जातो, पण समोरचा त्याचा अर्थ न अर्थ कुठं ना कुठं लागत असतो किंवा तो अशा जागेवर जाऊन सांगू शकतो का, त्याच्यावर आपण पूर्णपणे विश्वास करू शकतो का? आपलं असतं की समोरचे आपल्याला जर काही सांगत आहे तर आपण एका कानाने ऐकतो आणि दुसऱ्याने सोडून देतो. पण प्रत्येकजण असंच आहे का? जसं आपला स्वभाव आहे असा प्रत्येकाचा असू शकतो का? प्रत्येक माणसं ही आपल्यासारखी असतील का? ह्याचा अभ्यास नेम नक्कीच आपण केला पाहिजे. खूप वेळा अशा गोष्टी ज्या आपल्या आयुष्यात आपण कोणाला सांगायला नको पाहिजे त्या गोष्टी आपण सांगून कुठंतरी, किंवा अशाच नाही की आपल्या प्रायव्हेट लाईफबद्दलच नाही, आपला इन्कम किती आहे, आपण काय कमवतोय, आपण कुठं प्रॉफिट मिळवला, ह्या सगळ्या गोष्टी आपण इतरांना सांगत बसतो. मग त्या गोष्टींचा भाव त्याने असं कमवलं आहे, त्याने तसं केलं आहे, मग असं झालं आहे, ह्या गोष्टींचा विचार लोकं करू लागतात आणि एकमेकांशी ती चर्चा होऊ लागते. मग काय करायचं अशा वेळेस? आपण जिथं बोलायचं आहे, जिथं बोलणं आपलं योग्य आहे, किंवा असं तुम्ही म्हणाल की जेव्हा बोलायचंच नाही तर मग समोरचा आपल्याला असं म्हणू शकतो की हा गर्विष्ठ आहे की किंवा याला खूप ॲटिट्यूड आहे, स्वतःवर खूप अभिमान आहे, अशा गोष्टी समोरच्याला वाटू शकता. तर गप्प बसायचं का? तर नाही. अशा गोष्टींचा डिस्कशन करायचं ज्या गोष्टींचा तुमच्या पर्सनल लाईफशिवाय किंवा त्याच्या पर्सनल लाईफशी काहीच त्याचं घेणं देणं नाही आहे, अशा गोष्टी तुम्ही बोलू शकता किंवा अशा गोष्टी तुम्ही मांडू शकता.
बोलताना समोरच्याला आपण जास्त बोललो तर आपण खूप बडबड करतोय, आपण गप्प बसलो की आपण खूप ॲटिट्यूडमध्ये आहे असाही समोरचे म्हणू शकता किंवा अशा गैरसमज तुमच्या किंवा त्यांच्या मनात होऊ शकतात. तर जेव्हाही आपण काही बोलू, तुम्ही एखाद्या सिरियलबद्दल किंवा एखाद्या मूवीबद्दल, सध्या काय चालू आहे राजकारणामध्ये याच्याबद्दल किंवा न्यूजमध्ये काय चालू आहे, सध्या ट्रेडिंगमध्ये काय आहे, ह्या गोष्टींबद्दल तुम्ही नक्कीच बोलू शकता. पण आपल्या पर्सनल लाईफची भांडवल आपण दुसऱ्यांना केलेली नाहीच बरी. प्रत्येक गोष्ट आपण आपलंच पुढं पुढं करत असतो. आपण आपल्याला एक घाण सवय असते की समोर आपल्या घरात ना काही गोष्टी झाल्या किंवा कुठंही काही झालं की आपण आपलं मत मांडण्याचा प्रयत्न करत असतो किंवा समोरच्याला सांगत असतो की हे बरोबर आहे, हे चूक आहे. पण समोरचा त्या मनस्थितीमध्ये आहे का, तो आपल्या ऐकून घेईल का, किंवा आपला अति बोलणं त्याला चांगलं वाटेल का, ह्याचा आपण विचार करत नाही. नुसती बडबड चालू असते आपली. तर ह्या वेळेस काय करायचं, समोरच्याचं काय बोलणं आहे तेही नेहमी ऐकून घ्यायचं. आणि जर कोणी काहीतरी प्रॉब्लेममध्ये आहे किंवा काहीतरी आयुष्यात त्यांच्या आहे काहीतरी वाईट काळ, तर त्या काळात नेहमी नक्की कोणाला तरी मदत करा, साथ द्या, त्यांना धीर द्या. ह्या गोष्टी नक्कीच आपण करू शकतो. पण नुसती आपलीच बडबड, मी असा आहे, माझ्या घरात हे आहे, माझ्या घरात ते आहे, मी असा करतो, माझा मुलगा असा आहे, माझी मुलगी अशी आहे, माझी बायको अशी आहे, किंवा लेडीजचं माझा नवरा असा करतो, मला हे आणतो ते आणतो, ह्या गोष्टी आपण सांगून देतो. पण जी समोरची व्यक्ती आहे त्यांच्या घरात काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना किती वाईट वाटू शकतो याचा आपण विचार केला आहे का? आपण नुसती आपल्याच गोष्टी मांडत बसतो. आपल्या गोष्टी मांडल्याने काय होतं, तर आपण दुसऱ्याचं ऐकायलाही शिकलो पाहिजे. जिथं बोलायचं आहे तिथं बोलायचं आणि जिथं नाही बोलायचं आहे तिथंही आपण गप्प राहायला शिकलो पाहिजे. खूप वेळा असं होतं की आपल्या बोलण्याचं तिथं काहीच तथ्य नसतं, तिथं पण आपण बोलून जातो. मग एखाद्याकडून काही चूक झाली आहे आणि तो जर तुम्हाला सांगायला आला की माझ्याकडून हे हे झालं आहे, तर आपण काय म्हणतो, तुला सांगितलं होतं मी असं करू नको, तसं करू नको. असं बोलण्यापेक्षा जर तुम्ही त्याला असं सांगितलं, जाऊ दे, होऊन जाईल सगळं ठीक, तर त्याच्या मनात किती पॉझिटिव्हिटी निर्माण होते, तुम्ही कधी विचार केला आहे का? आपण समोरच्याची चूक झाली आणि तो सांगतोय आपल्याला, तर आपण काही गोष्टी मान्य केल्या पाहिजे व आपण खूप वेळा असंही म्हटलं पाहिजे, त्याला धीर दिला पाहिजे. त्याच्या मनात खूप गोष्टी जेव्हा आपण वाईट काळात कोणाला तरी बोलून जातो ना, ते आयुष्यभर त्याच्या मनात कोरलेलं असतं. मग ते कोणतीही गोष्ट असू दे. तर आपण बोलताना खूप विचार करून बोलायचा. आणि मेन गोष्ट तेव्हा आहे जेव्हा आपल्याला खूप राग आलेला असता असतो आणि आपण त्यावेळेस जर शांत राहिलो तर ते खूप मोलाचं ठरतं. आपण जिथं बोलायचं तिथंच बोललो पाहिजे आणि जेव्हा आपल्याला राग आला आहे ते राग आपण नक्कीच थोडं शांततेने गोष्टी मांडल्या पाहिजे.
तसंच जर तुमचं कोणासोबत वाद झालाय तर त्या गोष्टी वादात आपण एकमेकांना रागाच्या भरात खूप काही गोष्टी बोलून जातो, मग नंतर त्यालाही पश्चाताप होतो आणि आपल्यालाही. तर त्यावेळेस काय करायचं, शांततेने समोरचा जेव्हा बोलतोय आपल्याला थोडंसं ऐकून घ्यायचं. जर तो जास्त बोलत असेल, खूपच जास्त बोलत असेल, तुम्ही त्याला टाळू शकता किंवा तिथून निघून जाऊ शकता. बघा, तुम्हीही त्याच्यासोबत थोडंसं बोलायला लागलात किंवा वाद घालायला लागलात तर तो वाद खूप पुढे जाऊ शकतो. पण दोघातून एकाने जर माघार घेतला तर समोरच्याला त्याचं बोलण्याचं नक्कीच वाईट वाटेल की मी ह्याला किंवा ह्याला उगाचच बोलून गेलो. मग नंतर त्याला त्या गोष्टींचा पश्चाताप होईल आणि ते रिग्रेट वाटेल त्याच्या मनाला आणि तो नंतर तुमची माफीही मागू शकतो. कधीकधी आपण एखादा व्यवसाय सुरू करणार असू किंवा काहीतरी आपण करायचं आहे, त्या गोष्टींचा उगाचच आपण सगळ्यांना सांगत बसलो, मी असं केलं आहे, मी असं एक बिझनेस ओपन करणार आहे किंवा मी हे करणार आहे पुढे, आणि पुढे चालून ज्या गोष्टी नाही झाल्या तर मग तुम्हाला त्याच गोष्टींवरून लोकं हसतील किंवा त्या गोष्टींवरून तुम्हाला चिडवलं जाईल. मग तेव्हा काय करायचं, जेव्हाही आपल्याला नवीन सुरुवात करायची किंवा काहीही करायचं आहे किंवा आपल्याला एखादा नवीन बिझनेस सुरू करायचा आहे, तर त्यावेळेस जोपर्यंत त्या गोष्टी सक्सेस होत नाहीत त्यापर्यंत तोपर्यंत त्या गोष्टी इतरांसोबत नाही सांगितलेल्या बऱ्या. कारण खूप वेळा असं होतं, आपण काही सुरू करतो, त्याला हवा असा प्रॉफिट मिळत नाही, मग आपण काही कारणामुळे ते जे आपण ओपन केलेला व्यवसाय असतो तो बंद करतो आणि त्या गोष्टींमुळे आपण ज्या मोठ्या मोठ्या गोष्टी लोकांसमोर सांगितलेल्या असतात त्या गोष्टींचा लोकं उगाच बाव करून तुम्हाला नंतर म्हण म्हणायला लागतात याच्या त्याच्याकडे की ह्याने असं सांगितलं होतं, किती मोठ्या मोठ्या गोष्टी होत्या. तर मग तुम्हाला तेव्हा वाईट वाटेल. त्याच्यापेक्षा आपण काहीच नाही केलं ना तर नक्कीच काहीच कोणासोबत नाही करायचं आहे एक्सप्लेन. कशाला आपल्याला लोकाला उ उगाच सांगत बसायचं आहे आपला मोठेपणा. सगळे ज्याच्या त्याच्या घरी मोठे असतात, सगळ्यांना सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात ज्याच्या त्याच्या परीने, पण आपणच आपला मोठेपणा कशाला सांगायचा आहे. आणि एक मेन गोष्ट हीही आहे, जर जर पुढचा एखादा व्यक्ती किंवा एखादा तुमचा मित्र आहे, मैत्रीण आहे, ते खूप श्रीमंत आहे, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी आहे आणि ते व्यवस्थित आहे, सेटल आहे आणि ते मोठ्या मोठ्या कारमध्ये फिरताय, सगळ्या गोष्टी होत आहे मनासारखं, तर ते बघून आपण उगाच जळूत बसू नये. आपला कसं होतं माहिती आहे का, समोरच्याने जर गाडी घेतली आहे तर आपल्यालाही गाडी घ्यायची आहे. का घ्यायची आहे, तुमचा बजेट आहे का तेवढा? आपण ते बजेट बघत नाही. मग उगाच आपण जेव्हा मिडल क्लास या फॅमिलीमध्ये बिलॉंग करतो तर आपण मोठ्या मोठ्या लोकांची बराबरी कधीच नाही करायची किंवा मोठ्या मोठ्या ॲक्टर्सची बराबरी कधीच करायची नाही, कारण त्यांना खूप पैसा येतो, त्यांच्याकडे खूप प्रॉफिट आहे, सगळ्या गोष्टी आहे, खूप सक्सेसफुल लोकं असतात आणि ते लोकं आहे. आपल्याला असं असतं की ट्रेंडमध्ये जे आलं ते आपण घ्यायला जातो किंवा जे चालू आहे ट्रेंडमध्ये तसं आपल्याला करायचं असतं. पण त्याच्यामुळे आपला जो घरातला बजेट आहे तो सगळा विस्कटून जातो व आपण दिखावा करण्यासाठी अशा गोष्टीही करून जातो की त्याची आपल्याला नंतर खूप त्याला त्रास होतो. मग फायनान्शियली असू दे, सगळ्या मेंटली असू दे, सगळ्या गोष्टीतून सगळ्याकडून आपण हारून जातो. मग काय करायचं? आपल्याकडे जे आहे, आपण आपली इन्कम किती आहे मेन गोष्ट ती आहे. त्याच्यानंतर आपण कुठं इन्व्हेस्ट करायला पाहिजे किंवा आपण असं केव्हा बनू जेव्हा आपण खूप काही आपल्याला मोठं झालं आहे, आपल्याला दररोज असं पैशांचा विचार नाही करायचा आहे, तेव्हा या गोष्टी केलेल्या बऱ्या. आणि उगाचच सगळे म्हणजे आपले तुमचं एखादा मित्र किंवा मैत्रीण मोठ्या श्रीमंत घराचे असेल किंवा त्यांचं असं चालू असेल तर तेव्हा आपण ह्या गोष्टी करणं खूप चुकीचं आहे. त्यांच्याकडे आहे तेवढा ते इन्व्हेस्ट करताय स्वतःवर किंवा त्यांच्या बिझनेसवर, तर आपणही तसं करू शकत नाही. आपण जर सगळंच एकाच गोष्टीवर इन्व्हेस्ट करून दिलं आपल्या डेली यूजच्या किंवा आपण जे आपला जो स्किन केअर असतो किंवा काही असतो, मग सगळ्या गोष्टींवर जर आपण एवढं ते तीन तीन चार चार हजारचं एक एक टी शर्ट जर घेत असेल आणि आपलं जर महिन्याचं तेवढं इन्कमही नसेल आणि आपण तेवढं घ्यायला जाऊ तर ते आपल्याला पुरणार आहेत का, किंवा आपल्या फॅमिलीमध्ये सगळं बजेट व्यवस्थित राहणार आहे का? मग याही गोष्टी आपण व्यवस्थित हे केल्या पाहिजे. उगाच आपला मोठेपणा सांगत बसू नये. वेळ येईल तेव्हा तुमचं मोठेपण लोकांसमोर नक्कीच येईल. तर मग अशा गोष्टी आपण नक्कीच फॉलो केल्या पाहिजे व शांत थोडं राहायला शिकलो पाहिजे. तर I hope तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा हा मोटिवेशन व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.